नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार अठ्ठावीस जुलै संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, पाठीमागील दोन दिवसापासून पुणे जिल्हा व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये पावसाने विश्रांती दिली असून आज सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये बेचाळीस हजार सहाशे एकवीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत होती. दिवसभरात त्यामध्ये चांगलीच घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या आकडेवारीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये अठरा हजार पाचशे नऊ क्युसेक एवढ्या पाण्याची आवक येत आहे. दिवसभरात उजनी धरणाची पाण्याची पातळी ही अडीच टक्क्याने वाढून संध्याकाळी सहा वाजता उजनी धरण हे अडोतीस पॉईंट शून्य सात टक्के एवढं भरलेलं आहे. तर दिवसभरात उजनी धरणाच्या मृत पाणी साठ्यामध्येही एक पॉईंट एक्केचाळीस टीएमसीची एवढी वाढ झालेली आहे. त्यामुळं उजनी धरणाचा मृत पाणी साठा हा आज संध्याकाळी सहा वाजता चौऱ्याऐंशी पॉईंट शून्य पाच टीएमसी एवढा झालेला असून उजनी धरणाचा उपयुक्त पाणी साठाही वीस पॉईंट एकोणचाळीस टीएमसी एवढा झालेला आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, पाठीमागील दोन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने थोडीशी विश्रांती दिली असून शेतकऱ्यांना त्यांची शेतीची कामं करण्यासाठी आता थोडासा वेग आलेला आहे. त्याचबरोबर आज दुपारी हाती आलेल्या आकडेवारीनुसार खडकवासला येथून पाच हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये दुपारपासून सोडण्यात येत असून या आज ज्या काही उजनी धरणामध्ये दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग आहे त्या विसर्गामध्ये सकाळी वाढ होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या उजनी धरणाबाबतच्या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेट पाहण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र माझा नक्की पहा.